सरकार असंवेदनशील आहे सगळ्या बाबतीत.
नाही, मी आज सकाळीही माध्यमांशी बोलताना हे बोललेले आहे की हे सरकार फक्त लोकसभेच्या शॉक नंतर, लोकसभेच्या आधी यांना खरंच बहिणी आठवल्या नाही. बहिणी कधी आठवल्या? लोकसभेच्या इलेक्शन नंतर, विधानसभेच्या आधी. आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे, महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं आहे. पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील, हे महाराष्ट्रात वाढतायत, कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही. आणि आज काल जी घटना झाली ही काय पहिली घटना नाही, मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या ह्या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागते.
ताई, वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं सुमोटो ऍक्शन घेतली आणि असंच
राज्य सरकारनं जे खुलासा करणारं पत्र
कशाची?
राज्यात वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने सुमोटो ऍक्शन घेतली आणि आज त्या संदर्भातली सुनावणी देखील पार पडली. राज्यात देखील जर सरकार हे करत नसेल तर अशा भूमिका व्हाव्यात असं वाटतंय?
नाही, दुर्दैव आहे की अशा संवेदनशील गोष्टीमध्ये राजकारण येते, हेच दुर्दैव आहे. अशा गोष्टीमध्ये त्या लेकीच्या मागे आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद सोडून त्या मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिलं पाहिजे. अहो, इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, या मुलीबद्दल हे विचार करणार नाहीत. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
राज्य सरकारनं जे खुलासा करणारं शाळेला पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की 13 ते 15 या तारखेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मात्र शाळेनं हे संपूर्ण प्रकरण लपवलं आणि ही घटना उघडकीस आलेली नाहीये. एकंदरीतच शाळेचा बेजबाबदारपणा देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं कितपत हे प्रकरण तुम्हाला योग्य वाटतंय?
नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल. कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय. मग पॉर्शची पुण्याची केस असू दे, वाढणारे महाराष्ट्रातले ड्रग्ज असू दे, किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर, किंवा महिलांवर होणारे अत्याचार, याला जबाबदार कोण आहे? तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी, अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे? मग हे गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे. नुसता अधिकाऱ्यांच्या बदल्या करून हा प्रश्न सुटणार नाहीये. The buck stops at मंत्रालय. मंत्री महोदय काय करतायत?
मैम, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार हो मैम, हो झालं मराठी
एक मिनिट, मराठी पुरा होणे दो. झालं मराठी पूर्ण?
ताई, एक वेगळा विषय ताई, काल रक्षाबंधनाचा दिवस होता आणि तुमचं रक्षाबंधन यंदा अजित पवारांसोबत झालेलं नाहीये, काय भावना?
झाला का?
नाही, माझे कुठलेच म्हणजे पवार किंवा शिंदे, माझ्या आईचं माहेर शिंदे आडनाव आहे, त्यामुळे शिंदे आणि पवार काल कुठलेच शिंदे किंवा पवार बंधू मला काल भेटले नाही. याचं कारण माझा आधीचा नियोजित दौरा हा नाशिकचा आधीच ठरलेला होता पक्षासाठी आणि अर्थातच आपले महाराष्ट्राचे छत्रपतीचे संस्कार आहेत की आधी लग्न कोंढाण्याचं, त्यामुळे अर्थातच आधी आम्ही सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत पक्षाच्या त्या पूर्ण केल्या. कांद्याचा शेतकरी, दुधाचा शेतकरी, सोयाबीन आणि कपासीचा शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्यांनी म्हणजे मला तर वाटते कट कारस्थानच केलंय की जो अन्नदाता आहे त्या अन्नदात्याचं कंबरडं मोडण्याचं पाप महाराष्ट्राचं आणि केंद्र सरकार करतंय. मी जेव्हा नाशिक, जळगाव, धुळे त्या संपूर्ण भागाच्या दौऱ्यात होते, कपास, सोयाबीन आणि कांदा आणि दूध या सगळ्याचे शेतकरी अतिशय हतबल झालेत, प्रचंड आर्थिक अडचणीत ते सगळे आहेत. त्यांना तिकडे इन्शुरन्सचे पैसे मिळत नाहीये, पीक विमा हा त्या कुठल्याच जिल्ह्यांमध्ये मिळत नाहीये, त्यामुळे प्रचंड अडचणीत आज शेतकरी आलेला आहे. त्यामुळे त्या कामात गेले अनेक दिवस मी व्यस्त होते. आजही मी फक्त काँग्रेसचा हा कार्यक्रम आहे तेवढ्याच काही तासांसाठी मुंबईला आले. मी आता काँग्रेसचा कार्यक्रम झाल्यावर मी लगेच पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघात काही कार्यक्रम ठरले त्याच्यासाठी निघणार आहे.
दादा दादा असं काल म्हणाले होते.
ताई, ज्या नवाब मलिकांना विरोध देवेंद्र फडणवीसांनी पत्राद्वारे हिवाळी अधिवेशनामध्ये केलेला होता आणि आता तेच नवाब मलिक अजित पवारांच्या सोबत एकाच मंचावर एकाच गाडीतून फिरताना पाहायला मिळतात. कुठेतरी अजित पवारांनी नवाब मलिकांना स्वीकारलंय महायुतीमध्येच.
त्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारलं पाहिजे, कारण का जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी किंवा या सगळ्या सरकारनी नवाबभाईंना दूर केलं होतं तेव्हा सुप्रिया